सरवडेत गणेशोत्सवाच्या निमित्ताने भव्य महाप्रसादाचं आयोजन. सरपंच रणधीरसिंह मोरे यांचा सुरक्षा उपायांवर लक्ष. गणेशोत्सवाच्या पर्वावर सरवडे गावात विविध ठिकाणी मंडळांनी भव्य महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. गणेश तरुण मंडळ, हनुमान तालीम मंडळ, शिवाजी तालीम मंडळ, ओम गणेश तरुण मंडळ, सिद्धिविनायक तरुण मंडळ, संत गोरोबा तरुण मंडळ, भारतप्रेमी तरुण मंडळ आणि दत्त तालीम मंडळ यांनी भक्तिपूर्ण आणि उत्साहात महाप्रसादाचा लाभ घेतला.
या उत्सवात सरवडीतील सर्व वर्गातील लोक, विशेषतः तरुणांनी महाप्रसादाचा आनंद घेतला. प्रत्येक मंडळानं सामाजिक एकता आणि परंपरेची जपणूक करण्यासाठी उत्कृष्ट प्रयत्न केले. दत्त तालीम मंडळाने 1994 पासून सुरू असलेल्या महाप्रसादाची परंपरा यंदाही यशस्वीपणे कायम ठेवली आणि शंकर गणपती पाटील यांनी महाप्रसादाचं वितरण केलं. सरवडेचे सरपंच रणधीरसिंह मोरे यांनी सर्व मंडळाच्या कार्याचं कौतुक केलं आणि तरुणांना सकारात्मक आणि विधायक कामे करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. त्यांनी अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष लक्ष ठेवले आणि सुरक्षा उपायाची खात्री केली. कार्यक्रमात राजेंद्र पाटील, विठ्ठलराव खोराटे, राजेंद्र मोरे, दिग्विजय मोरे, शंकरराव पाटील, शंकरराव कोपार्डेकर, PS Patil, Prakash Patil, Sunil Patil आणि माजी उपसरपंच DK Patil उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.